ते सांगायचं ना पुढं. आज पंचवीस फेब्रुवारी आहे आणि पंचवीस फेब्रुवारीला खरं तर एक विषय होता आदितीच्या ब्लॉगचा, परंतु ब्लॉगचं अजून एक आनंदाचं कारण झालं आहे, ते म्हणजे आमच्या बापू मामाला झालाय मुलगा, है ना? आणि आपण कुठं जातोय
नाही.
आता? आम्ही जातोय भोसरीला बाळ बघायला. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये आदितीची गॅदरिंग आणि प्लस आता आम्ही बाळाला बघायला जाणार आहे.
आपण आता
वाह, क्या सीन है!
असं जायलो आणि मग
ते पण बघायला मिळणार आहे. ओके,
तिथं स्विमिंग करायला जायचंय.
शेवटपर्यंत हा ब्लॉग बघत राहा.
युट्यूब चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
ए अक्का, सांग ना अगं प्रेमानं.
मग सांगितलंय की तिला. ते बस
आदिती, बघू तू कुठला ड्रेस घालून तयार झालीस.
का चम्मच हे.
अक्कानं तिला केलाय शाबू आणि तो शाबू बनवलाय तर तिला दमच पडेना, कारण आदितीला इतका आवडतोय शाबू भयंकर.
ठीक आहे हा.
हा, आदिती तयार झालीये ड्रेस बीस घालून बाळाला बघायला जाईले आणि मग नंतर आम्ही जाणार आहोत स्कूलमध्ये, है ना आदिती? हा ना, इकडं बघ, मांडी घालून बसायचं जेवायला. ओके, हॉलमध्ये बस ना उन्हामध्ये.
खाऊ दे थोडस, मग मन भरलं जाते.
चल तिकडं.
चल.
बघ तुला काय म्हणले, एक घास गेला.
हो चला. हम्म. आज आहे आदितीची गॅदरिंग आणि आदिती आज मस्त डोकं विकत होऊन तयार आहे आणि आदिती आता जाणार आहे बाळ बघायला, है ना? बापू मामाचं बाळ. आम्हाला आजच सकाळी सकाळी ही न्यूज कळाली की बापू मामाला पुन्हा एकदा मुलगा झालाय आणि मग आम्ही जातोय भोसरीला.
आम्ही आता मंदिर बघायला आलो, आमच्या जायलो.
हा, मग आपण बाळ बघूया, मग तिकडून येऊ, मग फ्रेश होऊन आराम करू, मग तुम्हाला शाळेत सोडायचे. ओके, तर आज असं आहे प्लॅनिंग की आदितीला आम्हाला अडीच वाजता शाळेत सोडायचंय आणि अडीच वाजता मग शाळेतून त्यांना घेऊन येणार आहेत गॅदरिंगच्या ठिकाणी आणि आम्ही जाणार आहोत साडेचार वाजता. तर आदितीचा आज आहे छान फर्स्ट, तिच्या आयुष्यातलं पहिलं ॲन्युअल ॲन्युअल फंक्शन नर्सरीचं आणि त्याच्यासाठी ती फार तयार आहे. तिला एक डान्ससाठी ड्रेस पण मिळाला आहे शाळेतून, है ना आदिती?
पिंक कलरचा.
पिंक कलरचा आहे. आणि मग सगळ्यांना सांग की तुम्ही आवर्जून हा व्लॉग बघा. मन
बॉक्स बघा,
हा, माझा डान्स बघा.
माझं डान्स बघा.
हम्म आता मी नाश्ता करून घेते, मग भेटू म्हणा. बाय बाय कर.
बाय.
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज खूप आनंदाचा दिवस आहे खरं तर. आज आदितीची गॅदरिंग होती आणि आज मी गॅदरिंगचा ब्लॉग बनवणार होते, पण तो आज असं कळलं मला सकाळी सकाळी उठल्यानंतर की बापूरावला मुलगा झालाय आणि पुन्हा एकदा मुलगा झालाय. विशेष म्हणजे पहिला वेदच आहे आणि आता एक परत मुलगा झालाय. अपेक्षा होती आम्हाला की मुलगी व्हावी, परंतु ठीक आहे, it's okay. आणि मग आज कळाल्या कळाल्या आम्ही निघालोय आता बापूरावकडे. वहिनी आहेत दवाखान्यामध्ये, आम्ही वहिनीकडे जाणार आहोत. अक्सून चपात्या, भाजी, नाश्ता, अंडी असं काय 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 बनवलंय. आता त्यांना मी अंडी आणि थोडंसं शिरा घेऊन जाणार आहे तुपातला. आदिती पण सोबत असणार आहे माझ्या. आणि आनंद झालाय खरं तर की आज पुन्हा एकदा बापूरावला मुलगा झालाय. तो पण खूप सुंदर दिसतोय. मी स्टेटसला टाकलाच नाही, कारण बापूरावनं सांगितलं की टाकायचा नाही, म्हणून मग मी फक्त <laughs> लिहून टाकलंय की अभिनंदन. ओके, चला ठीक आहे. वहिनी आणि बापूराव तुम्हा दोघांचं पण खूप खूप अभिनंदन. पुन्हा एकदा तुम्हाला मुलगा झाला आणि आनंदच आनंद सगळीकडे. आज आदितीची आहे गॅदरिंग आणि आई पण माझी भय भयंकर खुश आहे, आप्पा पण खूप खुश आहेत, सगळेच खुश आहेत. आणि आज आदितीची गॅदरिंग आहे. आदितीची गॅदरिंग आहे सिम्बॉयसिस इंटरनॅशनल कॉलेज विमाननगरला आणि आम्ही सगळेच आहोत, जाणार आहोत. आम्हा दोघांना तर पास मिळाला आहे, ह्या दो तिघांना पण मी पास घेतलेला आहे. आणि पास मिळाल्यामुळं आम्ही पहिल्यांदा आदितीच्या आयुष्यातली पहिली गॅदरिंग आहे. त्याच्यात तिचं गाणं आहे, तिला शाळेतून मस्त ड्रेस मिळाला आहे. आणि बघूया आदिती कसा डान्स करते काय. तिला आम्हाला सोडायचे दुपारी दोन वाजता शाळेमध्ये आणि नंतर आम्हाला जायचे चार वाजता.
आणि आणि लय
तर आणि मधीच येतोय हा आणि मला म्हणतोय काय आणि आणि म्हणते म्हणून मी जास्त कुठे गेला. चला तर भेटूया शेवटपर्यंत हा ब्लॉग बघत राहा. बाय. झालो तयार, आता आम्ही निघालोय बापू मामाकडं. आम्ही आता निघालो भोसरीला वहिनीसाठी जेवण घेऊन, है ना, आणि वेदासाठी चॉकलेट.
चॉकलेट.
अभिनंदन, धर की हात. अभिनंदन. पुन्हा एकदा जमिनीला वारस
या की काहीतरी
सातबाराचे तुकडे केले.
कसं वाटतंय मुलगा झाला, कसं वाटतंय कसं नाही?
तुकडे केले.
ब्लॉग चालू आहे. हा पार्टी कुठं आहे काय?
पार्टी आता असती, मुलगी झाल्यावर दिली असती ना सध्या.
हा वा रे वा.
मुलगी पाहिजे होती बाब्याला,
आहे की अजून वय कुठे गेलंय का मुलगी?
अजून एक होऊ द्यायचं होय.
होय, कसं वाटतंय मुलगा झाला काय?
चला
बस बस.
हम्म, आमची गॅदरिंग आहे आज.
काय म्हणले डॉक्टर? करते म्हणले.
आपा
आपण वेगळेच बोलते, डायलॉगच असतो.
आपा
चक्का चक्कच मारते की डॉक्टर उठल्या उठल्या तुम्ही. आ
मारतो तर
हम्म, दे दे दोन पेटे.
लोक आता ते काढता पण नाही येत.
का?
ते शी ते काय
हो का मारते डॉक्टर?
हो, रडावं म्हणून उलट करते, पाय हे करून असं धरते, असं हाणतेत.
बाबू
हम्म रडलं का लय?
थोडं थोडं करते आता झोप.
उठा उठा आता.
टोपा जरा फिट झाला काय किती टोपडी
नाही, सैल उलट आहे.
थोडा फॅन लाव.
सर का
कशाला?
भामट्यासारखं दिसायले का? होय, भामट्यासारखं दिसायले.
फॅन तर थोडं तिथून फिरवती तुझ्या उशाला.
आंघोळ घातल्याशिवाय क्लीन नाही होणार. त्या बघा बघा बघ.
थोडंच राहू दे, लय फास्ट नको.
ते कोरडं पडलं होता काही किंवा लई, त्याच्यामुळे पण जरा अशी झाली. काय नाही, असंच होता. उठा उठा की, उठा की, दचका जरा. आणि तसं दचकायचं असतं. नका बघ किती किती मारून ठेवलाय नका.
आणि ते तोंडावरच तसं व्हायला किती नका वरबडायचं.
तेव्हा का तोंडात
आणि तेव्हा का तसं.
अरे बापू.
त्याचीच नका त्याला लागायली बरं का. हो no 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 no. ती क्लीन न केल्यामुळं त्याला ती ही झाली माहितीये का, उरल्यासारखी.
आंघोळ कवा घालायचं
आता घरी गेल्यावर
आता घरी गेल्याशिवाय नसते आंघोळ.
उद्या
किती भरले? पावणे तीन पण नाही. वेदसला बोलव की रे. उठा उठा की, उठा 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 उठा. किती लागलंय रे डोळ्याला. बघ की जरा. इथं बस, वर बस, माझ्या मांडीवर दे. बस वर वर. धर. बस की मांडीवर. खालून हात घाल. नका नाही मारत तुला, नाही मारत ते, त्याला त्यालाच मारत.
काय म्हणलं की माणूस राहू दे.
तो आडवा घेतला तर कट होतोय, ते आडवा दिसतंय, म्हणजे पूर्ण दिसत नाही, पूर्ण दिसत नाही. हा, कसं ते सर्कल जात बघाच ना. हा हा हा, पाच मिनिटं.
आता अक्षुबाई पोहोचल्या दवाखान्यात, बसल्या तर बघत बाळाला. आता वेदू पण आलाय. वेदू कोण आहे हे तुझं? बेबी. ऐक ना वेदू, मी वेदू वेदू
नगर शिकरताय.
आधी अय वेदू, मी जाऊ घेऊन बाळाला? मी जाऊ का?
हा, नाही घ्यायचंच आहे ग कटाळ.
सरक वर बाळा. ए वेदू, मी जाऊ का घेऊन? जाऊ दे ना मला. बर दे ग मांडीवर.
हात लावू नको हा.
हात लावू नको, नाही काय केली बाळा त्याने, शी केली त्याने.
त्यानं.
देऊ तुला?
दिकी दिकी जरा.
बघ ना त्याला कसं कळतंय ते, बघताय वेदसकडं.
मम्मा उघडी दिसायली उघडी.
त्याच्याकडे बघ वेदू, मग भुंगळी दिस.
अशी झाकून घ्यायची.
वेदू वेदू, त्याला काय म्हणायचं?
काय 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 म्हणायचं रे? ए, तसं नाही म्हणायचं.
त्याला काय म्हणायचं वेदू?
बेबी पण घे.
बेबी म्हणायचं.
बेबीला बेबी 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 तुला डोळ्याला हाणू लक्ष.
वहिनी
वहिनी
ए, नको नको रे मारू बाबा.
आईला गाला पप्पा याच्या देवाच्या हातात आता ना
घ्या पप्पी घ्या.
झोपली
सेम वेदच
हाताची पप्पी घ्या,
शी केली
सेम वेदू नाही.
हाताची पप्पी घ्या.
नाही मामा उघडा दिसायलाय.
मग झाकायचं
अरे भाई, भाई समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार.
नाही दिसत, नाही दिसत. नाही ते आता छोटा बेबी आहे ना, पोरगी असती तर मग तर लय नटत होत.
मला पण
तिथेच बापे आम्ही आलो. थांब बाळा थांब.
मम्मी कबूतर बनलं बघ.
काय झाले?
काय झालं?
काय झालं पिल्लू?
अगं इथं बूट गेलं, पाया उठला. हो.
चला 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 तिकडे सावलीला उभं राहा, चला.
चला बाबा. ते कबूतर ना असं त्याच्याशी मुलगी केलं मी बाळाला.
हा चला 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 चला. नको बाळा नको बघू आता.
बघ बुलबुल त्याच्यात.
वेदू वेदू आलाय गॅदरिंग बघायला है ना?
बाबा ना ते कबूतर ना ते पाणी गेलं त्याच्यामुळे भरलं आणि त्याच्यात
हो. तर आम्ही निघालोय दवाखान्यातून. आम्ही गेला ओल ओला आणि आता जातोय. आता वेदू आमच्या सोबत आलाय गॅदरिंग बघायला.
करे ना आला ना.
हा,
मॉलमध्ये मम्मी आपल्याला मॉलमध्ये जायचं ना, माशी बघायचा.
काय दाखवायचंय? पायलट बनायचंय ना वेदसला?
अरे मी पहिले बसली ना,
आदितीला काय बनायचंय?
मला असणार नाही.
स्पायडरमॅन.
मला बी हाल बनायचंय.
काय काय
हाल
काय बनायचंय?
हाल हाल.
हल.
हा मम्मी मला ना मला
पण असेल, आपल्याला नाही माहित.
मला ना बॅटमॅन बनायचं.
बापरे.
बाबा, मला आता हेलिकॉप्टर बनायचंय. मला हेलिकॉप्टर, मला हेलिकॉप्टर, मला हेलिकॉप्टर, मला हेलिकॉप्टर, मला हेलिकॉप्टर, मला हेलिकॉप्टर.
ओके, हा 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 सांग.
आम्ही आता आता आम्ही लपायला आलो आणि आता आमचं गार्डनला ना वेदस आला. इथं बघा, ह्याच्यामध्ये बसलं बघा. ऐकलं वेदस?
हाय कर वेदांस.
आता आम्ही इथं आलो नाही, तिथं तिथं बाला असतं छोट छोट एवढं आणि त्याच्याशी मला असं केलं. आता भाव झालाय.
भाऊ झालाय तुला, दादा झालाय ना?
आ हा
किती क्यूट आहे ना बेबी.
हा बेबी. अगं नाही
आणि आम्ही गॅदरिंगला निघालो का?
आता गॅलरीला बनायला आता वेदस आला इथं तरी आता ही याला वेदस.
सेल्फी काढा.
वेदू, हा चला, आधी तिला सोडायला जायचंय आपल्याला. चला एक फोटो काढू ना आधी तुम्हा दोघांचा सोबत. चल
हा थांबा थांबा, जा नंतर सायकल खेळतो आपण दोघं जण.
लाईट.
फोटो काढा एक अगोदर.
पिल्लू सोबत फोटो काढा. इथं पडद्यापाशी या.
हा पडद्यापाशी या.
हा इथं राईट, एक नंबर. हा जवळ घे वेदूला, जवळ घ्या, जवळ घ्या.
हे शाळेमध्ये सोडण्याच्या आधी आम्ही काढतोय फोटोशूट. इकडे बघा. तर अदितीला सोडलेलं आहे आणि आता वेदस आणि आम्ही सगळे जाणार आहोत साडेचार वाजता.
मोबाईल मध्ये.
अदिती पोहोचली आहे आणि आम्हाला उशीर झाला. आम्ही पाच वाजले आम्हाला निघायला. साडेचारला फंक्शन चालू होणार होतं आणि आम्ही निघालोय. वेदू झोपतोय. झोपू नको पिल्लू. हा, आदिती आली आहे.
झाला आला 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 तो आधी
तर आम्ही पोहोच
इकडे बघ वेदू.
चलो.
Gujarat Maratha Dravida Utkal Banga.
तू पण करणार dance?
Make some noise, come on.
अतिशय उत्साहामध्ये आदितीचा हा पहिला स्टेज परफॉर्मन्स आम्ही एन्जॉय केला. सगळ्यांचे पालक आपापल्या मुलांना आवाज देत होते. त्यांना फार आनंद होत होता की त्यांच्या मुलांनी इथं परफॉर्म केलं आणि त्यामुळं खूप एक्सायटेड होते. आणि मी तर फार रडले, कारण आदितीचा इतका सुंदर डान्स पाहून. त्यानंतर हा शो संपला आणि आम्ही बाहेर जाऊन थोडं फोटो सेशन केलं. फोटो सेशन झाल्यानंतर वेदस थोडा रडत होता, त्यामुळे वेदसला आम्ही लागलीच ॲटो करून घेऊन गेलो. आदिती त्याची फार समजूत घालत होती की नको रडूस, तुझे पप्पा घरी आलेत आणि असं करून ती त्याची म्हणजे त्याला शांत करत होती. वेदस काही शांत बसत नव्हता, त्यामुळं आम्ही लवकरात लवकर त्याला खायला घेतलं आणि आनंद, अक्षता त्याला सोडायला लागलीच भोसरीला गेले. तर इथंच मी हा माझा ब्लॉग एंड करते. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.